धोरण नसलेला अन्यायकारक अर्थसंकल्प अतुल वांदिले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा युवक, शेतकरी व कामगारांना न्याय न देणारा अर्थसंकल्प असून फक्त आकर्षक घोषणा करणारा फसवा अर्थसंकल्प असल्याचे मत महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी व्यक्त केले आहे. या अर्थसंकल्पात कोणतेही धोरण आणि व्हिजन नाही. देशातील बेरोजगार तरुणांसाठी कोणतेही धोरण अर्थसंकल्पात नसून तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी सरकारकडे कोणतेही ठोस धोरण नाही. शेतकऱ्यांना दिलासा देणारी एकही योजना अर्थसंकल्पात दिसत नाही. या सरकारच्या अर्थसंकल्पाने सर्व घटकांची घोर निराशा केली असून शेतकरी, महिला, तरुण, विद्यार्थी, लघु, छोटे व मध्यम उद्योगांसह सर्वसामान्यांची निराशा केली आहे, असे मत अतुल वांदिले यांनी यावेळी व्यक्त केले आहे.